अळूच्या पानावरती ज्वारीचं पीठ टाकून तर बघा, अतिशय भन्नाट अशी रेसिपी तयार होते. नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अळूच्या पानावरती ज्वारीचं पीठ टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहतोय. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर याच्या पाठीमागे जे देठ असतं ते असं कट करून घ्यायचं आहे. पानं कवळी आहेत, त्याचबरोबर देशीही आहेत. जर जाड पानं असतील तर त्याखालील बघा शिरा असतात, त्या पण काढून घ्यायच्या. तर ही पानं कवळी आहेत त्यामुळे मी फक्त याचे देठच काढून घेते. आता मी तुम्हाला आणखीन एका पानाचे देठ काढून दाखवते. तर पहा, जर तुमच्याकडे जर अशी जाड पानं असतील तर देठ काढायचं, त्याबरोबर त्याच्याखाली शिरा असतील त्या पण अशा पद्धतीने काढून टाकायच्या आहेत. पहा या पद्धतीने. तर अशाच मी सर्व पानांचे देठ काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला पुढची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1 वाटी बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ. मोठे 4 चमचे म्हणजे 1 वाटी पीठ इथं मी घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, सोबतच यामध्ये घालायचे थोडेसे जिरे. हे तुम्ही वाटणामध्ये देखील घालू शकता जेव्हा मिरचीची पेस्ट बनवता तेव्हा. त्यानंतर ओवा घ्यायचा आहे, अशा पद्धतीने चोळून तो देखील यामध्ये घालायचा. अर्धा चमचा लाल तिखट घालायचे, अर्धा चमचा धणे पावडर, त्याचसोबत चवीनुसार मीठ घालायचे. आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला ते टाकायची आहे ते म्हणजे ज्वारीचं पीठ. तर बघा, इथे मी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. 2 चमचे आपल्याला ज्वारीचं पीठ यामध्ये घालायचं आहे. तर ज्वारीचं पीठ घातल्यामुळं काय होतं, आपला जो पदार्थ आहे तो खूप भन्नाट असा चवीचा होतो. आता आपल्याला हे सर्व एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला सांगूनच टाकते, तर आपण बनवतोय अळूच्या वड्या जराशा वेगळ्या पद्धतीने म्हणजे सोप्या पद्धतीने. छान असं मिक्स करून झालं की आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि याचं ना बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि मिक्स करायचं, जेणेकरून यामध्ये गुठळ्या तयार होणार नाही. तर पहा, थोडं थोडं करत आपण यामध्ये पाणी घालूया आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे पीठ आपल्याला जास्त पातळ नाही, जरासं घट्टसरच बनवून घ्यायचं आहे, कारण आपण ना ज्या अळूवड्या बनवतोय त्या अजिबात वाफवून घेणार नाही, त्यामुळे जरासं घट्टसर असंच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हो, आपण अगदी अजिबात न वाफवता पटकन अशा झटपट तयार होणाऱ्या अळूच्या वड्या बनवतोय. तर बघा, छान व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकता इकडे आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं बनवून झालेलं आहे. 10 मिनटं मी याला भिजण्यासाठी ठेवून दिलं होतं. आता आपण लगेचच याच्या वड्या बनवून घेऊया. पानांना हे पीठ लावून घ्यायचं आहे. तर पहा, एक अळूचं पान घेतलेलं आहे आणि ते असं उलटं ठेवलेलं आहे आणि आता यावरती आपल्याला बेसनचं जो पीठ आहे ते लावून घ्यायचं आहे. घट्टसर पीठ आहे त्यामुळे आपण जास्तही घट्ट मोठा लेअर नाही द्यायचा, जरासा पातळसर असा लेअर देऊन घ्यायचा आहे याला. हे पीठ आपण संपूर्ण पानाला असं पसरवून लावून घेऊया.
आता यावरती आपल्याला दुसरं पान टाकायचं आहे. आता बघा ते असं उलट आपल्याला यावरती ठेवायचं आहे. यावरतीही आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने यावरती पान टाकून संपूर्ण पानाला मी पीठ लावून घेतलं. त्यानंतर आता याची आपल्याला घडी करायची आहे, म्हणजे हे पान फोल्ड करून घ्यायचं. सुरुवातीला बघा साईडच्या दोन्ही बाजू फोल्ड करून घ्यायच्या आहेत. फोल्ड केल्यानंतर याला साईडने थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे आपली जी याची घडी आहे ना ती अगदी व्यवस्थित अशी बसते, अजिबात याची घडी सुटत नाही. त्यानंतर राहिलेला भाग आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. तर पहा व्यवस्थित असं फोल्ड करून झालं की अगदी शेवटपर्यंत आलं की याला वरती ना थोडंसं पुन्हा एकदा पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली घडी याची व्यवस्थित बसते, अजिबात वडी आपली सुटत नाही. पहा पीठ लावून अशा पद्धतीने ही वडी आपण बंद करून घेतलेली आहे. बघू शकता मस्त अशी आपली ही वडी आपण घडी करून घेतलेली आहे, दिसायलाही मस्त दिसते, भन्नाट दिसते. आता याच पद्धतीने आपण आणखीन काही पानं आहेत त्याला पीठ लावून घेऊया. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजे मला देखील समजेल की आपले व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचतात आणि मला तुमचे आभार देखील मानता येतील. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर पहा इकडे मी तुम्हाला आणखीन एक पान आहे ते बनवून दाखवते, त्याला पीठ लावून दाखवते. पहा अशा पद्धतीने वड्या सर्व बनवून घ्यायच्या आहेत. तर पहा याच पद्धतीने इथे मी सर्व पानं लावून घेतलेली आहेत, म्हणजे सर्व वड्या बनवून घेतल्या. आता आपल्याला या फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच न वाफवता आपल्याला या तव्यावरती शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. जास्त डीप फ्राय नाही करणार. तुम्हाला डीप फ्राय करायचे असतील तर तुम्ही जास्त तेलामध्ये डीप फ्राय देखील करून घेऊ शकता. तर पहा तव्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे, पूर्ण तवा असा तेलाने ग्रीस करून घ्यायचा आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला वड्या सोडून घ्यायच्या आहेत. इथे आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, म्हणजे लहान ठेवायची आणि त्यावरती ही पानं म्हणजे ही अळूच्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. 1-2 मिनिटे झाले की आता आपल्याला या ज्या वड्या आहेत ना त्याच्या कडेने असं तेल सोडून घ्यायचं आहे. अगदी लो फ्लेमवरती आता आपण या वड्या शिजवून घेऊ, म्हणजे यावरती शॅलो फ्राय करून घेऊ. म्हणजे लो फ्लेमवरती ठेवल्यामुळं काय होतं, आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित खमंग अशा या वड्या तळल्या जातील, त्याचबरोबर शिजल्या जातात. तर पहा इकडे ना 5 मिनिटे झाली आणि 5 मिनिटानंतर आपण हे पलटवून बघूया. सर्व वड्या अशा पलटवून पाहायच्या आहेत. तर बघू शकता खालच्या बाजूने वडी अगदी मस्त अशी तळलेली आहे.
असं मधोमधचं जे तेल आहे ते असं तवा आपल्याला फिरवून घ्यायचा, म्हणजे सर्व बाजूनी तेल व्यवस्थित असं वड्यांना लागतं. आता आपण या ज्या वड्या आहेत ना त्या पलटवून घेऊया, म्हणजे याची दुसरी बाजू देखील व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. बघू शकता एका बाजूने मस्त अशा या वड्या आपल्या तळल्या गेलेल्या आहेत. सर्वच वड्या आता आपण पलटवून पाहूया. अगदी मस्त अशा या वड्या खालच्या बाजूने तळल्या गेलेल्या आहेत. ज्या ज्या वड्या तळल्या गेलेल्या आहेत त्या आपण पलटवून घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला तळून घ्यायच्यात. तर पहा अधूनमधून इकडे मी या वड्या पलटवून घेतल्या. साधारणतः मला या वड्या तयार होण्याकरता 10 मिनिटे लागलेली आहेत, कारण लो फ्लेमवरती आपण या वड्या तळून घेतोय, जेणेकरून ते आतमध्येपर्यंत व्यवस्थित अशा शिजल्या जातील. कारण हे आपण अजिबातच पूर्वी आपण यापूर्वी याला वाफवून वगैरे घेतलेलं नाही, त्यामुळे बघा याला 10 मिनिटे तर सहजच लागतात. अधूनमधून या मी अशा उलटपलट करून घेतल्या आणि मस्त अशा आपल्या या वड्यात इथे तळून रेडी झालेल्या आहेत. तर इथे आपल्या ज्या वड्या आहेत त्या झटपट अशा तयार होतात, त्याचबरोबर अगदी खमंग होतात. बऱ्याच जणांना वाफवलेल्या अळूच्या वड्या वगैरे आवडत नाही, तर त्यांना ह्या झटपट होणाऱ्या अशा पद्धतीच्या अळूवड्या एकदा नक्कीच बनवून द्या, नक्कीच आवडीने खातील आणि हट्टाने मागून खातील. इतकी मस्त याची भन्नाट चव आहे. यामध्ये आपण ज्वारीचं पीठ वापरलं त्यामुळे तर याला आणखीनच अप्रतिम अशी चव येते, एक प्रकारचा कुरकुरीतपणा देखील येतो. तर या पद्धतीची झटपट अशी होणारी अळूची वडी नक्कीच बनवून बघा. पूर्वी देखील झटपट अशा या अळूच्या वड्या बनवल्या जायच्या. तर पहा आता यामधली एक वडी मी तुम्हाला कट करून दाखवते. आता आपण ही वडी सुरीच्या मदतीने कट करून घेऊया. मधोमध अशी कट करून दाखवते. तर पहा अगदी मस्त गरमागरम अशी आपली वडी आहे, आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. त्याचबरोबर चवीलाही खूप जास्त भन्नाट लागते. जेव्हा तुमच्याकडे काही वेळ नसेल सणासुदीला झटपट अशी होणारी ही अळूवडी एकदा नक्कीच बनवून बघा. चला तर मग रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने अळूवडी बनवतात ते देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे भन्नाट युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चलो बाय बाय.